नमस्कार मंडळी. मंडळी, आजचा विषय शनी व राहू यांच्या संदर्भातील गोचर भ्रमणानुसार होणाऱ्या परिणामांचा अभ्यास करण्यासाठी असणार आहे. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून शनी ग्रह अडीच वर्षासाठी कुंभ राशीमधून बाहेर पडून मीन राशीमध्ये प्रवेश करता झालेला आहे. म्हणजेच एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून शनी ग्रहाचं मीन राशीमधून पुढील अडीच वर्षासाठी गोचर भ्रमण सुरू राहणार आहे. याच मीन राशीमध्ये आधीपासून राहूचं सुद्धा गोचर भ्रमण सुरू आहे. त्यामुळे एकोणतीस मार्च पासून मीन राशीमध्ये शनी व राहू यांचे एकत्रित गोचर भ्रमण युती स्वरूपात सुरू राहील. म्हणजेच दोघांचा हा जो युती योग आहे तो सुरू झालेला आहे. हे दोन्ही ग्रह एकत्र येऊन ज्योतिषशास्त्रातला पिशाच्च योग हा त्याच्या नावाप्रमाणेच अति भयानक योग तयार होत आहे. अर्थात हा योग अठरा मे दोन हजार पंचवीस पर्यंतच राहणार आहे, कारण अठरा मे दोन हजार पंचवीस नंतर राहू मीन राशीमधून बाहेर पडून कुंभ राशीमध्ये वक्री येणार आहे. त्यामुळे राहू शनीचा हा भयंकर पिशाच्च योग पुढील पन्नास दिवसांसाठी असणार आहे, जवळजवळ दीड महिन्यांसाठी. आता याचा काय बरं परिणाम होईल राशीचक्रातल्या सगळ्या बारा राशींवर, हे अभ्यासणं महत्त्वाचं राहणार आहे. आणि म्हणूनच हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये व्यवस्थितपणे समजून घ्यायचं आहे. अर्थात हा अभ्यास आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्म राशीनुसार असणार आहे व जे मुद्दे आपण जाणून घेणार आहोत प्रत्येक बारा राशींसाठी स्वतंत्र वेगवेगळे, त्याचा परिणाम आपल्या मूळ कुंडलीतील राहू आणि शनी यांचा प्रभाव कसा आहे त्यानुसार निश्चितच आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. तसेच सध्या कोणत्या ग्रहाची दशा, महादशा, अंतर्दशा आपल्या राशीला आत्ता सध्या सुरू आहे त्यानुसार या राहू आणि शनीच्या पिशाच्च योगाचा परिणाम चांगला वाईट जो काही आहे तो अनुभवायला मिळेल. यासाठी कोणती घ्यायची आहे काळजी प्रत्येक राशीच्या मंडळींनी याची सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. तेव्हा अवश्य हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याशी संवाद साधतो आहे आपल्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून आमचे नवीन प्रकाशित होणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिळू शकतं. चला तर मग जाणून घेऊया आपल्या राशीचक्रातल्या सर्व बारा राशींसाठी कसा राहील शनी राहूचा पिशाच्च योग, कोणती घ्यायची आहे काळजी. मंडळी, हे दोन्ही ग्रह गुरुग्रहाच्या मीन राशीमधून गोचर भ्रमण करत असल्यामुळे गुरुग्रहाच्या या राशीमध्ये शनी ग्रह अशुभ परिणाम मोठ्या प्रमाणात न देता अत्यंत न्यूट्रल राहून परिणाम देत असतो. तसेच राहूचे सुद्धा अशुभ परिणाम मीन राशीमध्ये मोठ्या प्रमाणात विध्वंसक प्रकारामध्ये मिळताना दिसत नाही. त्यामुळे फार भयानक परिणाम मिळतील हे समजण्याचं कारण नाही. तरीही योग्य सावधानता अवश्य बाळगायची आहे, कारण प्रसार माध्यमातून जर आपण फार भयानक अशी विधानं या योगाच्या संदर्भात ऐकली असतील तर त्याने घाबरण्याचं कारण, कारण शास्त्र घाबरण्यासाठी नाही, माहिती घेण्यासाठी.
आणि कारण गुरुग्रहाच्या राशीमध्ये शनी राहू पिशाच्च योग परिणामांची जी अगतिकता आहे, भयानकता आहे, ती मात्र वाढवून देत नाही. चला तर मग जाणून घेऊया सगळ्या बारा राशींसाठी मिळणारे या पिशाच्च योगाचे परिणाम. आणि पहिली राशी म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या बाराव्या घरातून म्हणजे व्ययस्थानातून हा राहू शनीचा पिशाच्च योग होत आहे. याचा लाभ म्हणजे जी मंडळी परदेशातील नोकरीसाठी प्रयत्न करत आहेत त्यांना चांगल्या पगाराच्या नोकरीची संधी परदेशात किंवा अगदी भारतात असाल तर एम एन सी कंपनीमध्ये, मल्टीनॅशनल कंपनीजमध्ये मिळण्याचे योग हा पिशाच्च योग निर्माण करेल. अर्थात आपल्या मूळ कुंडलीमध्ये शनी किंवा राहू त्यासाठी शुभ स्थितीमध्ये असणं आवश्यक असणार आहे. मात्र आपल्याला आपल्या अहंकारावर, आपल्या इगोवर थोडी मात करावी लागणार आहे. काही ठिकाणी बऱ्याच बाबतीमध्ये पडतं नमतं घेण्याची मात्र पूर्ण तयारी ठेवावी लागेल. समोरच्याशी जुळवून घेण्यातच आपल्याला फायदा राहणार आहे हे सूत्र आणि तत्व मात्र या काळात आपल्याला निश्चित लक्षात ठेवायचं आहे. नाहीतर आलेली चांगली लाभाची संधी गमावण्याची वेळ मात्र आपल्यावरती येईल. कामाच्या ठिकाणी काही नवीन जबाबदाऱ्या या काळात आपल्या अंगावर जरी पडल्या तरी त्या स्वीकारण्याची अवश्य तयारी ठेवा, कारण यातच आपल्याला भविष्यात फायदा राहील. तसेच आरोग्याच्या संदर्भात स्वतःच्या कुटुंबातील वडीलधारी मंडळींच्या बाबतीमध्ये काळजी घेणं गरजेचं राहील, महत्त्वाचं राहील. विशेष करून ज्या लहान मुलांची व वयोवृद्ध व्यक्तींची राशी मेष आहे अशा सर्वच मंडळींनी या काळात आपल्या आरोग्याच्या संदर्भात निष्काळजीपणे राहणं मात्र त्रास वाढवणारं ठरेल. तेव्हा अवश्य घ्या काळजी आपल्या आरोग्याची, योग्य डॉक्टरी सल्ला आणि पथ्य पाणी सांभाळा. आता येऊया दुसऱ्या राशीकडे. राशीचक्रातली वृषभ राशी. वृषभ राशीच्या अकराव्या घरातून हा योग होत आहे जो शुभयोग फळ देणारा, वाढवणारा राहील. कारण राहू, केतू, शनी, मंगळ यासारखे क्रूर ग्रह, अशुभ ग्रह अकराव्या घरात शुभ फळ देताना दिसतात. थोडक्यात आपल्या राशीच्या मंडळींनी योग्य संधीच्या शोधात या काळात अवश्य सावध राहावं, कारण या काळात मिळणारी चांगली संधी जीवनाच्या कोणत्याही बाबतीत किंवा परिस्थितीतील भविष्याच्या दृष्टीने फार महत्त्वाची ठरते. तेव्हा आपल्या कार्यावर पूर्ण लक्ष द्या असं सूचित करणारा हा योग राहणार आहे, कारण अकराव्या घराला लाभस्थान म्हणतात. या काळामध्ये नवीन कामाची सुरुवात करणं, भागीदारीत नवीन काम करणं याचा विचार करत असाल तर अवश्य तसे निर्णय घेऊ शकता. तसेच याच दीड महिन्याच्या काळात बराच काळापासून मनात असलेल्या इच्छांची पूर्तता होण्याचा कालखंड राहणार आहे. मात्र शारीरिक कष्ट होण्याचा हा कालखंड असणार आहे. ते सहन करण्याची ताकद मात्र आपल्याला वाढवावी लागेल, ठेवावी लागेल. आपल्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडावं लागेल. आळशीपणाला दूर ठेवून आपल्या कामाचं योग्य नियोजन करून योग्य लोकांचा सल्ला घेऊन आपल्या कार्याच्या ठिकाणी तत्पर राहावं लागेल. त्यामुळे या काळात चुकीच्या लोकांपासून स्वतःला लांब ठेवा आणि संधीवर लक्ष द्या.
तिसरी राशीचक्रातली मिथुन राशी. मिथुन राशीच्या दहाव्या घरातून म्हणजे कर्मस्थानातून हा राहू आणि शनीचा पिशाच्च योग होत असल्यामुळे करिअरमध्ये नवीन बदल होण्याची शक्यता राहील आणि वाढेल. कामाच्या ठिकाणी नवीन बदल, नवीन जबाबदाऱ्या, नवीन पोझिशन, नवीन पदभार, नवीन जागेतली बदली असे योग संभवतात. अर्थात या काळात नवीन नोकरीच्या शोधात असाल किंवा तशी संधी आली तरी निर्णय घेता वेळी मात्र अत्यंत सावध राहून योग्य माहिती घेऊन निर्णय घ्यावा लागेल, नाहीतर पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. अतिघाई संकटात नेई. या काळात आपल्या व आपल्या आईच्या आरोग्याच्या समस्यांकडे मात्र थोडंसं जास्त लक्ष द्यावं लागेल. चौथी राशी नंतर येते ती म्हणजे कर्क. या कर्क राशीच्या नवव्या म्हणजेच भाग्यस्थानातून हा योग होत आहे. त्यामुळे आपल्या धार्मिक आस्थेला कुठेतरी ठेच लागून आध्यात्मिक धारणा, धर्म याबद्दल मनामध्ये शंका निर्माण करण्याचं काम मात्र हा योग करताना दिसतो आहे. तसेच धार्मिक कट्टरता, उन्माद अशा प्रक्षोभक गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवणं गरजेचं राहणार. या गोष्टींना बळी पडता कामा नये. तर बाबा बुवा, काळी विद्या, ब्लॅक मॅजिक, अंधश्रद्धा यापासून स्वतःला दूर ठेवणं हिताचं राहील. वडिलांच्या व जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष द्यायचं आहे या काळात. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी राहू शुभ आहेत त्यांनी मात्र कार्याच्या सकारात्मक बदलाच्या संधीकडे अवश्य लक्ष द्या. नोकरीमध्ये लाभ मिळेल, नोकरीतील चांगल्या बदलाची संधी मिळेल, काही डिपार्टमेंटल चेंजेस होतील जे आपल्या फायद्याचे राहतील. काही धार्मिक यात्राही कर्मकांड आपल्या हातून अगदी यशस्वीपणे पार पडताना दिसतील. तर हे काही लाभाचे मुद्दे सुद्धा कर्क राशीला आहे. त्यानंतर येते सिंह राशी. आपल्या सिंह राशीच्या आठव्या घरातून हा योग होत आहे, ज्यामुळे आरोग्याच्या आणि कार्याच्या अनुषंगाने फार सावध राहावं लागणार आहे. काही वाईट गोष्टींचे संकेत या काळामध्ये आपल्या अडचणी काही प्रमाणात वाढवणाऱ्या राहतील. आरोग्य, नोकरी, कार्यक्षेत्र, कर्तव्य या संदर्भात काळजी घ्यावी लागेल प्रत्येक बाबतीत. विशेष करून सरकारी नोकरीत असलेल्या मंडळांनी कामाच्या ठिकाणी कुठल्याही गैरव्यवहार प्रकरणामध्ये आपल्याला लांब राहायचं आहे हे लक्षात ठेवायचं. तसेच सासूरवाडीच्या लोकांच्या आरोग्याच्या संदर्भात थोडा चिंता वाढवणारा हा कालखंड राहील. मात्र संततीचा निर्णय घेण्यासाठी आपल्या राशीला हा दीड महिन्याचा कालखंड उत्तम राहील. तसेच आर्थिक नवीन स्रोत याच काळात समोर येताना दिसतील आणि आर्थिक लाभ वाढतील. नंतर येते ती सहावी कन्या राशी. कन्या राशीच्या सातव्या घरातून हा योग येतो आहे, सप्तम स्थान. कन्या राशीसाठी हा योग जरा अधिक चिंता वाढवणारा मात्र थोडासा असणार आहे. विशेष करून पती पत्नींच्या नात्यांमध्ये, जोडीदाराच्या आरोग्याच्या संदर्भात भागीदारीत व्यवसाय करत असाल तर त्यामध्ये आणि सुरू असलेला जो व्यवसाय आहे, ज्या व्यवसायात तुम्ही आत्ता आहात त्यामध्ये फार काळजी घ्यावी लागणार आहे या संपूर्ण दीड महिन्याच्या पहिल्या कालखंडात. नोकरदार मंडळींना तेवढा त्रास मात्र संभवत नाही, परंतु व्यावसायिक मंडळींना फार दक्ष द्यावं लागणार आणि लक्ष द्यावं लागणार आहे.
हे दोन्ही ग्रह क्रूर ग्रह असल्यामुळे हे दोन्ही ग्रह एकाच वेळेला आपल्या प्रथम स्थानावर दृष्टी टाकत आहेत, ज्याचा परिणाम काही चांगल्या गोष्टी या काळात आपल्याला मिळण्याचे योग सुद्धा दाखवतात, तर काही वाईट गोष्टींचा प्रभाव आपल्या जीवनातील महत्त्वपूर्ण गोष्टी आपल्यापासून हिरावून सुद्धा घेऊ शकतात. तेव्हा अवश्य सावधानता ठेवा या दीड महिन्याच्या काळात पन्नास दिवस. नंतर येते सातवी म्हणजे तूळ राशी. तूळ राशीच्या सहाव्या घरातून शनि राहूचा हा योग होतो आहे, जे शुभ योगकारक समजलं जातं, कारण कुंडलीमधील सहावं घर हे अशुभ गोष्टींसाठी अभ्यासलं जातं, जसं की रोग, गुप्त शत्रू, कर्ज. मग अशा अशुभ स्थानातून होणारं शनी राहू सारख्या क्रूर अशुभ ग्रहांचं गोचर भ्रमण या सगळ्या अशुभ परिणामांची परिणामकता कमी करण्याचं काम करतात, ज्यामुळे शत्रुत्व, रोग, कर्ज यांचं निवारण करण्याची संधी या काळात आपल्या राशीला मिळण्याचे शुभ योग आणि संकेत मिळत आहेत. या काळामध्ये आपल्याला अनुभवायला खूप सुंदर असे योग आहेत हे, म्हणजेच अशुभ अशुभ शुभ परिणाम, आणि म्हणून याला विपरीत राजयोग शनीचा असं म्हटलं जातं. अशा परिस्थितीमध्ये या काळात कामानिमित्ताने जागा बदलण्याचा योग राहील. मग ती राहती जागा असेल किंवा कामाच्या ठिकाणी मिळालेली आपल्या कामाच्या बाबतीतली ट्रान्सफर असेल, बदली असेल. मात्र या काळामध्ये आपल्याला आपल्या सासूरवाडीकडून काही त्रास अवश्य होऊ शकतो, त्यामुळे काही गैरसमज, वादावादी याचा अनुभव या नातेसंबंधामध्ये निर्माण होण्याचे योग दिसत आहेत, तेव्हा काळजी घ्या. आठवी राशी म्हणजे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या पंचम स्थानात पाचव्या घरात हा योग होतो आहे, ज्यामुळे संततीबरोबर काही मतभेद या काळात निर्माण होताना दिसतील. हे ग्रह सेपरेशन करतात, ज्यामुळे शिक्षण किंवा कामानिमित्ताने आपली मुलं हे आपल्यापासून काहीशी लांब जाताना दिसतील. तर आपल्यासुद्धा नोकरीमध्ये बदल करण्यासाठीचे आपले प्रयत्न या काळात वाढतील किंवा त्या प्रकारचे विचार मनामध्ये येतील. तर काहींना नोकरीत बदल नोकरीतील खराब परिस्थितीमुळे करावा लागेल. हे काहीसं आपली चिंता वाढवणारं सुद्धा राहील. त्यामुळे या काळात सर्व गोष्टींचा बारीक विचार करून सर्व गोष्टींवर बारीक लक्ष ठेवून निर्णय घ्यायचे आहेत. तर बऱ्याच जणांना आपल्या कामाच्या ठिकाणी होणारी घुसमट सहन न होऊन काही नवीन क्रांतिकारक बदल निर्णय घ्यावा लागेल. अर्थात हा योग मे पर्यंत विवाहाचा निर्णय घेण्यासाठी मात्र शुभ राहणार आहे, चौदा मे पर्यंत. धनुराशी. धनुराशीच्या चौथ्या घरात हे शनी राहूचं गोचर भ्रमण झालं असल्यामुळे या कालखंड आपल्यासाठी फार कठीण समय राहण्याची शक्यता आहे. हे सुखस्थान व मातृस्थान असल्यामुळे आपल्या आईपासून, घरापासून काही कारणांमुळे लांब जाण्याचा योग राहील. आईच्या आरोग्याच्या समस्या जर जुन्या काही असतील तर ते ह्या काळात वाढू शकतात. आईबरोबर काही घरगुती कारणांवरून समज गैरसमज वादावादी होऊ शकते. काहीसा मानसिक चिंता वाढवणारा हा कालखंड आपल्या राशीला राहतो आहे या पहिल्या दीड महिन्यासाठी. कामानिमित्त घरापासून लांब जाणं किंवा कामानिमित्ताने सतत प्रवास करावा लागणं याचा अनुभव या काळामध्ये आपल्याला येईल. त्यामुळे शारीरिक व मानसिक दगदग, ताणतणाव वाढताना दिसत आहे. परंतु सहाव्या घरावरील शनी राहूची जी दृष्टी आहे ती शत्रुत्व, रोग, कर्ज यापासून सुटका करायला मात्र मदत करेल.
दहावी राशी म्हणजे मकर, शनिग्रहाची मकर राशी. मकर राशीच्या तिसऱ्या म्हणजे पराक्रम स्थानातून हे गोचर भ्रमण सुरू राहणार आहे, त्यामुळे मकर राशीला याचा लाभ अधिक प्रमाणात चांगल्या अर्थाने होताना दिसेल. आपण काही नवीन कार्याचा शुभारंभ करत आहात, काही मोठी व दीर्घकाळ चालणारी कामं हातात घेत आहात, तर त्यातली विजयाची निश्चिती मात्र आपल्याला आधीपासूनच राहील. या पन्नास दिवसाच्या कालावधीत आपली बऱ्याच काळापासून असलेली मनातली एखादी इच्छा पूर्ण होताना अर्थात आपल्या प्रयत्नांमुळेच दिसून येईल. मानसिक स्वास्थ्य उत्तम राहील. मनामध्ये कार्यामध्ये एक प्रकारची सकारात्मकता राहील आणि ती वाढेल सुद्धा. धार्मिक यात्रा होतील, मात्र आपल्या मुलांच्या संबंधात आणि आर्थिक खर्चाच्या संबंधात मात्र थोडी काळजी घ्यावी लागेल. अकरावी राशी म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशी शनीचीच. या कुंभ राशीच्या दुसऱ्या घरातून हे शनी राहूचं गोचर भ्रमण हा योग सुरू होईल. हे दुसरं स्थान वाचा, धन, कुटुंब स्थान असल्यामुळे आपल्या बोलण्यावरती फार लक्ष द्यायचं आहे, नाहीतर आपल्या बोलण्यातून नात्यांमध्ये, विशेष करून जी घरगुती नाती आहेत, जवळची नाती आहेत, गैरसमज वितुष्ट निर्माण होऊन कायमस्वरूपी चांगल्या नात्याला मात्र मुकावं लागेल. अशा वेळेला बोलण्यातला संयम राखणं, रागावरती कंट्रोल करणं महत्त्वाचं आहे. तीच गोष्ट आपल्या पैशाच्या गुंतवणुकीमध्ये आपल्याला सांभाळावी लागणार आहे. कोणत्याही लोभाला बळी पडून म्हणूनच गुंतवणूक करू नका. विशेष करून कुटुंबात कुठल्याही प्रकारचे पैशाचे व्यवहार करू नका आणि वादावादी टाळा. नाक, कान, घसा, दात या आरोग्याच्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. ई एन टी या काळात आध्यात्मिक गोष्टींकडे कल वाढेल. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी राहू मात्र शुभ आहेत त्यांना या काळात अचानक धनलाभ संभवतो. विविध धनमार्ग या काळात पुढे येताना दिसतील. शेवटची राशी म्हणजे मीन. मीन राशीच्या प्रथम स्थानामध्ये आपल्या राशीमध्ये शनी राहूचं गोचर होत असल्यामुळे आपल्याला आपल्या भावनांवर फार काळजीपूर्वक लक्ष द्यायचं. इमोशन्स या पन्नास दिवसामध्ये बऱ्याच गोष्टींचं ज्ञान माहिती असून सुद्धा भावनांचा मात्र कल्लोळ वाढल्यामुळे स्वभावातील द्विधा मनस्थिती वाढून प्रत्येक कृती आणि विचारांमध्ये कन्फ्युजन होऊन या काळात बरेचसे निर्णय चुकू शकतात. त्यामुळे या काळात आपल्या भावनांना आवर घालावा लागेल, नाहीतर काही महत्त्वाचे निर्णय या काळात न घेणं हे सुद्धा आपल्यासाठी फायद्याचं राहू शकतं. फक्त परिस्थितीवरती मात्र अचूक बारीक लक्ष ठेवायचं आहे. त्यामुळे मानसिक चिंता तर वाढतीलच, परंतु स्वभावातील चिडचिडपणा वाढून नातेसंबंधात, व्यवहारामध्ये बिघाड निर्माण करण्यासाठी हा योग कार्यान्वित असणार आहे. विशेष करून व्यावसायिक मंडळींना याचा मोठा फटका बसू शकतो. अर्थात हा नुकसानकारक अनुभव ज्यांची अशुभ ग्रहाची दशा सध्या सुरू आहे त्यांना मात्र मोठ्या प्रमाणात होताना दिसेल, सगळ्यांनाच नाही.
तर ज्यांची शुभग्रहाची दशा या काळात सुरू आहे त्यांना मात्र कार्याच्या ठिकाणी खूप चांगले आर्थिक लाभ होताना दिसतील. काही नवीन क्षितिज आर्थिक लाभाचे आपल्या समोर येताना दिसतील. मंडळी, अशा रीतीने आपण आत्ता जी माहिती घेतली ती शनी राहू पिशाच्च योगाच्या बारा राशींमध्ये होणारा अचूक परिणाम करणारा असा थोडक्यात पण महत्त्वाचा विषय. अर्थात आपल्याला आवडेलच की या प्रत्येक राशीसाठी स्वतंत्र व्हिडिओ बनवले, त्याच्यामध्ये जर आपण आध्यात्मिक, धार्मिक आणि व्यावहारिक उपाय जे आत्ता आपण पाहिले याची जर आपण अजून विस्तृत माहिती घेऊ इच्छित असाल तर ते व्हिडिओसुद्धा आपण लवकरच प्रकाशित करतो एवढ्या एक ते दोन दिवसामध्ये, ते सुद्धा स्वतंत्र व्हिडिओ पाहायला विसरू नका. मंडळी, आपल्याला आमच्याकडून वास्तू किंवा ज्योतिष विषयातलं सल्ला मार्गदर्शन घ्यायचं असेल, अर्थात ते ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असतो, तो व्हॉट्सअप मेसेज करा आमच्या कार्यालयाच्या नंबरवर आणि माहिती घ्या, नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. तसेच आपल्याला आमच्याकडून चैतन्य लहरी किंवा श्री सप्तशती गुरुचरित्रसार अशी पुस्तकं, विविध प्रकारची यंत्र, त्याचप्रमाणे रुद्राक्ष मागवायचं असेल, तसेच हे धूप दीप पात्र जे आपल्याला ऑर्डर करायचं असेल तर याची सगळी माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, अवश्य जाऊन ती वाचा आणि त्यानुसार आम्हाला संपर्क साधा, व्हॉट्सअप मेसेज करा. मंडळी, आजचा हा विषय कसा वाटला अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्या विषयाला पोहोचवण्याकरता आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आवडत असेल तर लाईकसुद्धा करा. आणि मंडळी, पुढच्या एक ते दोन दिवसामध्ये आपण ह्याच शनी राहू पिशाच्च योगाचे प्रत्येक राशीसाठी स्वतंत्र व्हिडिओ तयार करत आहोत, ज्याच्यामध्ये कोणत्या करायच्या धार्मिक आध्यात्मिक साधना उपासना या गोष्टींचा अशुभ परिणाम आपल्या कुंडलीनुसार मिळत असेल तर तो कमी करण्यासाठी हे सुद्धा व्हिडिओ पाहायला विसरू नका. आपण दर महिन्याचे आपल्या राशी भविष्याचे व्हिडिओ पाहत असालच, नसतील पाहिलं तर अवश्य पहा. मंडळी, भेटूया पुढच्या नवीन भागामध्ये नवीन विषय घेऊन, अर्थात शनी राहू पिशाच्च योग प्रत्येक राशीसाठी स्वतंत्र व्हिडिओ. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.